नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर आता जवळजवळ 11:45 वाजले सकाळचे आणि मी आता निघाले बाजारात. पण आज साडी घातली, ड्रेस घालून जाते पण आज साडी घातली. आज आहे सोमवार, सोमवारचा आपल्या इथे बाजार असतो, भरपूर भाजीपाला लागतो, गावच्या वगैरे पण भरपूर भाजी येतात. जेवण वगैरे सगळं बनवून झालं. यश आता जेवायला आलाय आणि यश बघा चष्मा वगैरे घालून.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चला जेवतो आता, भूक लागली.
जेवायला आलाय तो, जेवून पुन्हा जातो, मग दुपारी येतो 3-4 वाजता कधी पण येतो, क्लायंट असतात त्याचे. पण हा 12 वाजेचा टाईम त्याचा फिक्स आहे, पण आज लवकर आला जरा. मी बोलले बाजारात जायचं आहे मला, तर आल्यात. मी जेवण वगैरे बनवून, आणि आज उपवास आहे, सोमवार उपवास पुन्हा चालू केले. मध्ये एक वर्षभर तरी गॅप दिलेला मी, उपवास सोडलेले मध्ये सोमवार, कारण साबुदाणे वगैरे भरपूर प्रॉब्लेम येत होता. तर आता पुन्हा चालू केलेत. आणि मग जिथे बाजारला जाते मी भाजीसाठी, तर तिथेच भोलेबाबांचं मंदिर आहे छोटं, मग तिथे पण म्हटले अभिषेक वगैरे करायचा म्हणून साडी घातली. दर सोमवारी करतेच जाऊन, तसं पण उपवास नसला तरी पण करते. म्हटले आज उपवास आहे चला. झाले बाकीचे सगळे कामं झालेत, पण आता ताईंचे राहिलेत भांडे घासायचे. यशला आता तू घेशील ना जेवायला, तो जेवायला घेईल. हे बघा आता जवळ 12 वाजायला आले, 10 मिनिट बाकी आहे. जेवणामध्ये बनवले काय काय हे बघा. जेवण मी यशला सगळं पनीरची भाजी वगैरे बनवून ठेवली, ही 2 टायमाला बनवून ठेवली पनीरची भाजी, कारण मला संध्याकाळी थोडेसे दुसरे काही काम आहेत. आता तो जेवायला घेईल म्हणून ठेवलं आहे. भात झाला, इथे मुगाची डाळ बनवली साधी एकदम, आणि चपाती. त्याला ताट वगैरे सगळं काढून ठेवते मी. चपाती वगैरे झाले. आज पापड वगैरे काही सुद्धा नाही आहे, म्हणजे पापड वगैरे तळायला मला वेळच नाही भेटला. म्हटले मग हे करत बसले तर बाजारात जायला लेट होईल. तर आता चला पिशवी वगैरे पाकिट घेतलेत. आणि ही छोटीशी पर्स आता एका मैत्रिणीने हळदी कुंकाला दिली, छान आहे. आज जरा ही घेतली, बघू आता चला अभिषेक वगैरे करते, दाखवत आलं तर थोडंसं बाजारातलं दाखवते. हे बघा तुम्हाला बोलली त्या मंदिरामध्ये इथे आले, एकदम छोटं मंदिर पण खूप सुंदर आहे, तुम्हाला दाखवते बघा. आता इथे मी अभिषेक करते.
तर बघा, आता आलेत मी बाजारातून, बरोबर 1 तास जातो. फॅनने मग आवाज येणार नाही, मी काय बोलते ते. आणि इकडं फॅन बंद करते आणि बघा तिकडे समोर आपल्या रूमचं काम चालू आहे, म्हणजे आपल्या म्हणजे समोरच्या रूमचं काम चालू आहे. जे दाखवते काय काय आणली. आता हे सगळ्या धुवून ठेवायच्या आहेत मला इथे. आता बघा अशा टपात काढून ठेवते. भरपूर भाज्या भेटल्यात आज मला. ही चवळी आणली, मेथी आणली, या सगळ्या निवडावं लागणार म्हणून पालेभाज्या वेगळ्या ठेवते. आता या भाज्या सगळ्या ज्या धुवायच्या त्या धुवून ठेवते, ज्या निवडायच्या त्या निवडते. अजून उपवासाला काही बनवलं नाही खायला. त्यांच्या खूप छान कमेंट होत्या त्या. आता मी महालक्ष्मीचा व्हिडिओ टाकला, त्याला खूप सुंदर कमेंट होत्या. सगळ्या ताई अगदी वाट बघत होत्या ना तुमची. तर सांगते ना, जेवढे आभार मानू तेवढे कमी, हृदयातून आभारी मी तुमची. तर चला, खूप बडबड झाली, खूप बडबड झाली. <laughs> पण काय, मनमोकळेपणाने बोललेलं बरं ना, मनामध्ये नाही काय ठेवायचं, मनमोकळेपणाने बोलायचं. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर आता व्हिडिओला सुरुवात केली. आता देवपूजा वगैरे सगळं झालेली आहे, सगळं आवरून घेतलं आहे. यशसाठी भाजी, चपाती, भात सगळं काही करून घेतलं. आणि आता एक रेसिपी दाखवायची होती, तर म्हटले आता व्हिडिओ चालू करावा. सकाळपासून वेळ भेटला नाही, बरेच बाकीचे कामं करत बसली. आणि ट्रायपॉडचं काहीतरी दिदीने करून ठेवलं, तो लागत नाही. आता छोटा ट्रायपॉड लावणार आहे किचनवर. तुम्हाला एक रेसिपी दाखवते, एक नाही दोन दाखवणार, छोटे छोटे आहे, दोन रेसिपी दाखवते. तर बघा आता कसं काय होतं आहे, आवडलं तर मला नक्की सांगा. सुरुवात करते. तर बघा आता तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे, पहिले तर हे कोथिंबीरचे धपाटे, धपाटेच बोलणार आपण त्याला. आणि ही जो पावटा असतो ना, आता सध्या येतोय, एक वाल असताना एक छोटीशी अशी शेंग असते, त्याच्यामध्ये असं पावट्याचे बिया असतात, या खूप छान लागतं. हे याचं वाटण आहे, हे नंतर दाखवते मी तुम्हाला. आता बघा मी कढई गरम व्हायला ठेवली. इथे 2 मोठे कांदे आणि 2 मोठे टमाटे कापून घेतले, लसूण चेचून घेतला, कढीपत्ता आणि कोथिंबीर, आणि पावटा स्वच्छ धुवून घेतलाय. कढई बघा मी आता गरम व्हायला ठेवली, तर दाखवते आता. आता कढई गरम झाली, इथे तेल घातले, थोडंसं जास्तच आहे कारण कुठलं वाटण वगैरे नाही घालणार आहे. मोहरी यात थोडीशी तेवढी टाकली, नंतर काढेल. जिरं आणि लसूण.
कांदा चांगला परतून घेते यामध्ये आता. तर त्यातच एक कढीपत्ता आणि टमाटर. आपला टमाटर चांगला व्यवस्थित, कढीपत्ता करपतो म्हणून उशिरा घातला. हे दोन्ही छान असं एकदम तेलामध्ये एकदम सॉफ्ट होऊ देते, असं एकदम नरम झालं पाहिजे तोपर्यंत परतून घेते. आणि यातच एक चमचाभर इथे मीठ घातलंय. हे परतून घेते चांगलं, कारण हे आपल्याला फक्त कांदा टमाट्यामध्ये करायचं आहे. कुठलं बटाटा वगैरे नाही घातला, कुठलं वाटण नाही, यातच बनवायचं आहे म्हणून कांदा आणि टमाटा जरा जास्त घातलाय. परतून घेते चांगलं. आता कांदा टमाटा एकदम मस्त छान असं नरम झालाय. कोथिंबीर टाकते. यातच आपले हे थोडीशी हळद, काश्मीरी पावडर 1 चमचा आणि घरचं आपलं तिखट 2 चमचे, 2 चमचे आणि थोडीशी अर्धा चमचा धना पावडर घातली. तिखट आपल्या अंदाजानुसार किंवा आवडीनुसार. ही सुकी भाजी म्हणून मी काही जास्त तिखट घातलं नाहीये. आणि आता यामध्येच घालायचं हा धुवून ठेवलेला पावटा. आता सगळं टाकून घेते यामध्ये. एक चमचाभर मीठ मी अगोदर घातलेलं, हा चमच छोटा आहे म्हणून आता थोडंसं पुन्हा वरतून टाकते. यात चांगलं परतून घेतलंय. अशी एकदम सुकी भाजी पण एकदम छान होते. पण थोडंसं मी पाणी टाकणार. बघा मी गरम पाणी करून ठेवलंय, हे पाणी थोडंसं टाकते. शिजायला तरी थोडंसं पाणी पाहिजे. आता हे एवढ्या पाण्यामध्ये बारीक गॅसवर झाकण ठेवून शिजवते. इकडे या साईडला ठेवते आणि इकडे तुम्हाला एक दुसरी रेसिपी दाखवते. गॅस कमी केला, साईडला ठेवली. आणि ते कोथिंबीरचे धपाटे बनवणार आहे, त्यासाठी कोथिंबीर घेतली, सफेद तीळ घेतले, हे मिक्स करायचे. आणि पहिलं हिरवी मिरची, जिरं आणि लसूण हा मिक्सरला वाटून घेते जरा आणि मग पीठ भिजवते, तुम्हाला दाखवते. पहिले हे चांगलं बारीक कर. हे बघा, हे मी असे एकदम बारीक वाटून घेतले हिरवी मिरची, लसूण आणि जिरं. तर आता हे टाकायचं आहे आपल्याला यात.
काढून घेतले मी. आणि हे बघा, इथे कोथिंबीर, सफेद तीळ, 1 चमच बेसन पीठ घेतले आणि 1 चमचा भर मी तांदळाचं पीठ घेतलंय. हे इथे घेतलं, हे सगळं एकत्र टाकते यामध्ये. हे तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ तुम्हाला टाकायचं तर टाका किंवा नका टाकू, चालते. सफेद तीळ घातले की जरा चव येते छान. आणि बाजरीचं पीठ घ्यायचं मी. आज माझा ट्रायपॉडचा थोडासा गोंधळ झाला आहे, हा दुसरा लावलाय मी. बघा, बाजरीचं पीठ घेतलंय. बाजरीचं पीठ जास्त प्रमाणात किती पाहिजे तुम्हाला तसं. आता मी जवळ 3 वाट्या घेतले ते. आणि यामध्ये आता आपल्या चवीप्रमाणे काय मीठ टाकायचं ते अंदाजाने. मी छोटे चमचे आहेत म्हणून जवळ 2.5 चमचे घातले. आणि हे आपले पाणी घालून भिजवायचे, तोपर्यंत एकदा भाजी बघते. इकडे भाजी होती, हे चटणीचं भांड आहे, एकदम नाही टाकायचं, थोडंसं थोडं थोडं करून घ्यायचं पाणी. याचा मी चांगला असं आता उंडा बनवून घेते. हे बघा, सगळं छान असं मिक्स करून, एकदम घट्ट पण नाही, एकदम सैल पण नाही, असं थोडासा चांगला उंडा भिजवून घेते मी याचा. हे बघा, मी असं छान पीठ भिजवून घेतलं. जास्त एकदम कडक पण नाही आहे आणि जास्त एकदम सैल पण नाही आहे. हे जरा 5 मिनिट मी भिजू देते आणि मग नंतर याचे धपाटे करते. पहिले जरा थोडंसं जरा वेळ झाकून ठेवते. तर भाजी बघू किती झाली. एकदा मध्येच मी हलवून दिलेली. अजून किती वेळ लागतो शिजायला आहे बघा, थोडीशी. आणि अजून 5 मिनिट होऊ द्यावं लागणार आहे. पराठे होईपर्यंत, माझे धपाटे होईपर्यंत भाजी आरामात शिजते. बारीक गॅस आहे आणि झाकण ठेवलं आहे. आता इकडच्या गॅस, आता तिकडे भाजी होती, इथे तवा गरम व्हायला ठेवलाय मी. आणि एक रुमाल घेतलाय स्वच्छ एकदम. हे कपडे मी असे वेगळे ठेवलेले आहेत. हा रुमाल मी ओला करून घेते. आणि इथे घेतलाय पोळपट, इथे पोळपट घेतलाय आणि कपडा ओला करून घेते.
कपडा ओलाच असावा त्यावर छान धपाटे होतात. आणि टोपामध्ये मी पाणी घेतले हाताला पाणी लावायला. पुन्हा एकदा थोडंसं पाणी फिरवून घेतलं तरी हरकत नाही. आता तुम्हाला किती छोटे मोठे कसे पाहिजे ते, हे बघा असा छान उंडा करून घेतलाय. फक्त बोटं फिरवायचे, बोटाने बरोबर सरकतंय, दाब द्यायचा आहे आपण. जरा ओला हात घ्यायचा, छान पातळ होतंय. मग गॅस फास्ट केला मी आता तवा गरम होण्यासाठी. हे बघा असं छान पाणी लावून आपण जेवढं पाहिजे तेवढं पातळ धपाटा आपण करू शकतो. बाजरीचं पीठ आणि कोथिंबीर याचं कॉम्बिनेशन एवढं छान वाटतं खायला पण आणि बघायला पण. बघा हे बघा, आरामात ओल्या कपड्यामुळं काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता गॅस थोडासा कमी केलाय, तवा गरम झालाय जास्त. हे बघा तव्यावर टाकलाय, थोडंसं कडेने तेल फिरवायचंय, मध्ये असं उलथाण्याने मारून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं, 1 मिनिटभर झाकण ठेवायचंय. आणि गॅस आता मिडियम केलाय मी. असं वरतनं झाकण ठेवलं ना तर वरतून पण एकदम सॉफ्ट होत आहे, असं कडकपणा येत नाही त्याला. अजून पाचलं नाहीये, जरा 1 मिनिटभर अजून होऊ देते, बारीक गॅस करून होऊ देते अजून. आता दुसऱ्याला पण हे बघा, ह्याच कपड्यावर असं पाणी फिरवायचंय पोळपाटावर, तुम्हाला काय पाहिजे तेवढं. मी जास्त ओला करून घेते कपडा आणि पुन्हा असंच करायचंय आणि हात ओला. आता गॅस इथे मी फास्ट ठेवलाय. सॉरी हा, तुम्हाला ऐकायला आले का नाही बघा, चिमणी चालू राहिलेली. असाच माझा थोडासा गोंधळ होतोय, चिमणी चालू राहिली की विसरून जाते. तवा तापला नव्हता मगाशी चांगला, मला असं वाटलं करते.
कोणाला पाहिजे त्यांनी बेसन पीठ घाला, तांदळाचं पीठ घाला किंवा नका घालू, ते ऑप्शनल आहे. फक्त बाजरीच्या पिठामध्ये केले तरी खूप छान होतात. छान आता थोडंसं बारीक असं खरपूस भाजून घेते. आता हे पहिलं काढून घेतलं, हातावर घेतलं बघा. तुम्ही आपले डोसे बनवतो आपण नॉनस्टिक तव्यावर, त्याच्यावर बनवलं तरी हरकत नाही, पण मला याच्यावर जमून जात आहे, मी काय तो दुसरा तवा काढला नाही. आता मी हे सगळे बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. असे छान खरपूस भाजून घेतले आणि पातळ होत आहे, जितके पाहिजे तितके पातळ होत आहे बघा, आपल्याला जसे पाहिजे असेल तसे. आता मी हे सगळे बनवून घेते, कारण चिमणी बंद आहे तर सगळा धूर होतोय, म्हणून सगळे बनवून झाल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा असे झाले छान हे तयार. सफेद तीळ घातल्यामुळे आणि कोथिंबीर बाजरीचं पीठ असं छान उठून दिसते सगळं त्यावर. तर बनवते आणि शेवटी सगळं. तर आता माझे झालेत धपाटे बनवून, चारच बनवले, बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवते. दीदी झोपलेली आहे, दीदीला खूप सर्दी या जिममध्ये, आणि ते एकदम गरमच खायला दिले तर एकदम छान लागतात, थंड झाले बिलकुल चांगले लागत नाही. कोथिंबीरीच्या आमच्याकडे भाकरीच म्हणतात, इकडे आता थापून बनवतो म्हणून धपाटे, पण याला कोथिंबीरच्या भाकरी बोलतो गावाला. आणि बघा आता आपली भाजी पण तयार झाली, तुम्हाला दाखवते. हे बघा अशी ही पावट्याची भाजी तयार झाली. ही पाहिजे तर भातावर पण असे एवढे खाऊ शकतो आपण, अशी थोडीशी बोलतात ना रसरशीत थोडीशी झाली, किंवा धपाटे चपाती आहेच आहे. अशी ही झाली भाजी. शिजल्यात बघा, तुम्हाला दाखवते पावटा. हे बघा एकदम शिजला व्यवस्थित. आणि हे आपले धपाटे बघा मी किती बनवलेत, चारच, आम्हाला दोघांना चार बनवले, साहेबांना दोन आणि मला दोन. आणि हे बाकीचं पीठ मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि आता थोडासा पसारा इकडे हा आवरून घेते.
तर आता माझं किचन वगैरे सगळं साफ करून झालं आहे. आता जवळजवळ 1 वाजलं आहे, 1 वाजेपर्यंत, कारण मला ते गरम गरमच साहेबांना द्यायचे होते. डबा गेला त्यांचा. आता मी पण जेवायला घेते. दीदी झोपलेली आहे, दादा अजून आलेला नाही, म्हणजे तो जेवण गेला आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आता हे पराठे जे आपण जे धपाटे बनवते दह्याबरोबर, कॅचअपबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता किंवा सुके खाल्ले तरी चालतंय. आज माझा जरा ट्रायपॉडचा थोडासा प्रॉब्लेम झाला म्हणून छोट्या याच्यावर लावले. कशी व्हिडिओ आली काय माहिती नाही. आता हे 2 दिवसाची व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. काल मी भाजीला वगैरे गेलेली बाजारात आणि आज थोडी छोटीशी रेसिपी घेतली ती. आणि आता बघू याच्यानंतर संध्याकाळी काय घेते काय नाही <laughs> माहिती नसते. बाकीच्या कामाचा सगळा बजेट बघूनच व्हिडिओ घ्यायला चालू करते मी, पण म्हटले छोटं मोठं आपलं घ्यायचं. चला आता ह्या व्हिडिओचा इथेच आपण शेवट करू. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.